नमस्कार. लाडकी बहीण योजना आत्ता काय झालेला आहे, शासनाचा निर्णय, शासनाने तातडीचे काय निर्णय घेतलेले आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आज एकवीसशे रुपये महिलांना आलेले आहेत आणि सत्य काय आहे आणि अफवा काय आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ताबडतोब जा आणि मोठा व्हिडिओ बघा, कारण की आता सर्व अर्जांची कसून तपासणी होत आहे. कारण की बऱ्याच असे फ्रॉड झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये बरेच फ्रॉड झाले होते की एकेका व्यक्तीने चाळीस चाळीस अर्ज केले होते आणि त्यांना पैसे आले होते आणि बऱ्याच पुरुषांनी महिलांच्या नावाने अर्ज केले होते, खोटे आधार कार्ड भरून, खोटे माहिती भरून. त्याप्रमाणे आता सर्व अर्जांची कसून तपासणी होत आहे. म्हणून आता कोणत्या बहिणींचे अर्ज पात्र आहेत, कोणत्या बहिणींना कोणत्या बहिणींचे अर्ज मंजूर होणार आहेत, कोणत्या बहिणींना एकवीसशे रुपये येणार आहेत आणि कोणत्या बहिणींना आता यापुढे एक रुपया पण येणार नाही, त्यासाठी मोठा व्हिडिओ बघा.